या बातमीचे प्रायोजक आहे ऑप्टिकल पॅलेस, डोळ्यांचा दवाखाना. आमच्याकडे मोफत डोळ्यांची तपासणी केली जाते. तसेच कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी, कॉन्टॅक्ट लेन्सेसचे सुद्धा काम होते. तसेच विविध प्रकारचे ब्रँडेड लेन्स आणि गॉगल्सवर वीस टक्केपर्यंत सूट आहे. तर आजच आमच्या शाखेला भेट द्या. पत्ता मोहम्मदी पेट्रोल पंप समोर. दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मंगळवारला पंडित दीनदयाल नाट्य सभागृह, उमरेड येथे नगर परिषद उमरेडतर्फे आयोजित आमदार राजूभाऊ पारवे यांच्या अध्यक्षतेखाली उमरेड शहराची आढावा बैठक पार पडली. यामध्ये मागील वर्षी झालेल्या आढावा बैठकीचे वाचन करण्यात आले. तसेच पाणी पुरवठा, स्वच्छता, सफाई, रस्ते, नाले, एम एस सी बी, कृषी, सिटी सर्वे, पट्टे वाटप, घरकुल, अवैध लेआउट असे अनेक प्रश्न नागरिकांनी यावेळी उपस्थित केले. आलेल्या सर्व प्रश्नांवर तात्काळ कार्यवाही करून निकाली काढावे असा आदेश यावेळी आमदार महोदयांनी अधिकारी यांना दिले. तसेच नवीन कामाचे निघालेले कामाचे ऑनलाईन टेंडर काढण्यात यावे. मागील वर्षी कुत्र्यांच्या नसबंदीवर झालेल्या अतिरिक्त खर्चाची तपासणी करून योग्य कार्यवाही करण्याचे आदेशही दिले. याप्रसंगी डीवायएसपी राजा पवार, तहसीलदार संदीप पुंडेकर, मुख्याधिकारी अर्चना मेंढे, माजी नगराध्यक्ष गंगाधर रेवतकर, माजी संजय गांधी योजना अध्यक्ष जितेंद्र गिरटकर, माजी नगरसेवक सुरेश पौणीकर, सूरज इटणकर, महेश भुयारकर, सतीश चौधरी, सोनू गणवीर, ठाणेदार प्रमोद घोंगे, उपमुख्याधिकारी राम पुल्लेवार, पत्रकार, कृषी अधिकारी, एम एस सी बी, माजी नगरसेवक तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.